मी संजय सुभाष सूर्यवंशी, राहणार सांजा या गावचा आहे आणि मी सर्व शेतकरी घेऊन सरकार दरबारी आज निवेदन देण्यासाठी यासाठी आलो की सध्या जी रात्रपाळीचा लाईट जी वितरित करत आहे वितरण मंडळ, त्याचा जो टायमिंग आहे तो संध्याकाळी 11ला येते आणि सकाळी 7ला जाते. म्हणजे आता एवढे थंडीचे दिवस आहेत, गारव्याचे दिवस आहेत, याच्यामध्ये शेतकऱ्याचा जीव किती धोक्यात आहे. एक तर पाणी थोडं थोडं आहे आणि थोडं थोडं पाणी असल्यामुळं ते साठा करायचा, त्याच्यात 1-2 तास मोटर चालण्यासाठी रात्रभर जागायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी सगळे ज्यावेळेस लेकरं बाळात सगळेजण झोपतात त्या टायमाला शेतकरी हा शेतात जागा असतो आणि आतापासून शेतकऱ्याचा विचार करणारे या आता सध्या बी एवढं चालू आहे विधिमंडळामध्ये, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं कुणी बोललेलं दिसत नाही. आज मंत्री जातात, गाडीवर फोटो काढतात, कधी ट्रॅक्टर चालवताना फोटो काढतात, आम्ही शेतकरी आहे असं म्हणताव, पण कुण्या मंत्र्याचा कुण्या आमदाराचा संध्याकाळी दारं धरतानाचा काय फोटो बघायला मिळालेला नाही. आणि वास्तव असं आहे की जीविता हा धोक्यात ठेवावा लागते आणि स्वतः म्हणजे रात्रभर त्या ज्वारीमध्ये डुकरं आहे ते, वन्य प्राणी आहे ते, आणि अशामध्ये जीव धोक्यात घालून आम्हाला रात्री पाणी द्यावं लागतं. तर आमची मागणी एवढीच आहे, संध्याकाळी 11ला येऊन 7ला जाण्याच्या ऐवजी संध्याकाळी ती 1ला यावी आणि सकाळी 9ला जावी, जेणेकरून आमचं उजाडामध्ये पाणी किती भिजलं किती नाही हे कळेल. आणि संध्याकाळी 4 वाजता म्हणजे 4 तास संध्याकाळी आणि 4 तास दिवसा यावी, अशी मोजून एक 8 तास जी लाईट असती असं आमची मागणी आहे.